राज्यामध्ये आजपासून थंडी आणि पाऊस मात्र कमी होणार आहे. कारण की वेस्टर्न वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या दिशेने थंड व बाष्पयुक्त वारे आणि बंगालच्या उपसागरातून आलेले बाष्प हे महाराष्ट्रावर एकत्र आल्याचा परिणाम गेल्या दोन दिवसापासून राज्यावर होता. त्याचा प्रभाव म्हणजेच पुढील दोन दिवसामध्ये ओस ओसरणार आहे. त्यामुळे आज आकाशामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून सकाळी विरळ धुके पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यानंतर मात्र आकाश निरभ्र राहील. त्याचा थेट परिणाम गारठा वा वाढण्यात होणार आहे. तसंच आजपासून पावसाचा जोर देखील कमी होईल. त्यामुळे राज्यात ढगाळ हवामान किंवा हो कमी होणार असून कोरडे वातावरण निर्माण होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे किमान तापमान चार ते पाच अंश सेल्सिअस कमी होण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे.